गेले तीन दिवस सांगली येथे आपल्या विविध मागण्यांसाठी महापालिका प्रशासनाला निवेदन देऊन उपोषणास बसलेले शिवसेनेचे विनायक एडके व शिवसेना प्रमुख रमाकांत कारवेकर। महिला आघाडीच्या प्रमुख राणीताई कमलाकर सतीश पाटील सुशांत कोळेकर आकाश शिंदे शिवाजी भोसले आर्यन सुतार रणजित जाधव विराज पोळ नंदकुमार सुतार या सर्वांनी आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी महापालिकेसमोर उपोषणास बसले होते त्या अनुषंगाने महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांना आश्वासन दिलं की आपल्या सर्व मागण्यांचा अभ्यास करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असं महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांनी उपोषण करताना आश्वासन दिलं त्यानंतर उपोषणकर्त्यांनी हे उपोषण स्थगित केलं पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी त्याच्यामध्ये झालेलं असं की दोन वैयक्तिक वादाचे विषय होते आणि त्यांना मिळणाऱ्या आठ कुठेही रस्त्याबद्दल किंवा एक वहिवाटीच्या बोळाबद्दलची ही तक्रार होती यामध्ये दोन्ही का बाजूंच्या काही कमतरता आपल्याला आढळून आल्या जसं की जे तक्रारदार होते त्यांचं स्वतःचं गुन्हेवारी प्रमाणपत्र चुकीचं असल्याचं आढळून आलं होतं आणि इथे यापूर्वीच बरखास्त करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर जे प्रतिवादी आहे त्या सुतारांचंही अनधिकृत बांधकाम जागेवर असल्याचं पूर्णपणे निष्पन्न झालेलं आहे आता ह्यातून एक मध्यम मार्ग म्हणून कुणाचाही रस्त्याची वहिवाट अडू नये यासाठी महानगरपालिकेने प्रयत्न केलेले आहेत आता ती प्रशासकीय आणि कायदेशीर का प्रक्रिया सुरू आहे त्याच्याबद्दलही सकारात्मक निर्णय करायचा प्रयत्न आहे आणि याबाबत त्यांची जी तक्रार आहे त्यांनी चुकीची कागदपत्रं देऊन चुकीचं प्रमाणपत्र मिळवलं होतं ते नंतर जरी रद्द केलं असेल तरी त्यामुळे झालेल्या त्रासाबद्दल नक्कीच काही जणांना दोषी धरावं लागेल हे आम्ही प्रस्ताव म्हणून मान्य आयुक्तांचे सादर करतो मी नंदकुमार सुतार पाटणे पाटणेपाट संजयनगर सांगली गेली तीन दिवस झाले पंचवीस टक्के ते उपोषणात बसलेले आहे कारण माझ्यावरती जो झालेला अन्याय आहे त्या अन्यायाकरता मी उपोषणात बसलो होतो पण आज मान्य उपायुक्त वैभव साळसाहेब इथं आले व जे काय तु झालेलं अन्याय आहे त्यावरती आपण योग्य तो क का... कायदेशीर मार्ग काढू आणि आपण आम तुम्हाला न्याय देऊ अशा पद्धतीने त्यांनी सांग स्वतःहून सांगून माझं उपोषण आज सोडवलेलं आहे मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे की माझ्यावर अन्याय करणार नाहीत किंवा इतर कुणावर पण अन्याय करणार नाही तर हे त्यांनी देन, जर मला व्यवस्थित मा न्याय दिला तर मला उपोषण करायची काही गरज पण नाही आहे आणि जर नाही न्याय मिळाला तर मी इथून पुढे परत उपोषणाला बसेन किंवा आणखी कुठल्याही कायदेशीर मार्गाने मी माझा न्याय घेणार आहे तर एवढं बोलून मी माझं आज उपोषण सोडतो आहे गैरसाहेबांच्या सांगण्यावर आम्ही गेले तीन दिवस झालं महानगरपालिकेच्या भ्रष्टाचार विरोधात उपोषणाला बसलो होतो आता महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळेसाहेब येऊन आमचं उपोषण सोडवलेलं आहे त्यांनी उपोषण सोडवताना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पाणीपुरवठा विभागामध्ये जो घोटाळा झालेला आहे नितीन रमेश आळंदे या व्यक्तीवर कारवाई तर शंभर टक्के करणार या आठ दिवसामध्ये आम्ही कारवाई करू आणि त्यांनी त्या ते कारवाईच्या चौकशीच्या ह्याच्यामध्ये आम्हालासुद्धा बोलवून घेऊ आणि दुसरी गोष्ट साहेब यांच्या प्लॉटच्या संदर्भामध्ये जे काय कोण गेलेले होते अधिकारी त्यांच्यावरसुद्धा आम्ही चौकशी करून कारवाई करू असं आश्वासन देऊन आठ दिवसामध्ये कारवाई करतो हा शब्द दिलेला आहे त्यामुळे आम्ही हे उपोषण स्थगित करत आहोत जर ही कारवाई झाली नाही तर भविष्यकाळामध्ये आम्ही परत उपोषणात बसू जय हिंद जय महाराज